हल्लीच्या दिवसामध्ये एक वेगळंच काहीतरी आपण करतोय, कारण राजकीय नेता म्हटल्यानंतर त्याच्यात आणि तुमच्यामध्ये अंतर असतं. मी नेता म्हणून नाही आलेलो आहे. तुम्ही जे मला तुमच्या कुटुंबातील एक सदस्य मानता त्या कुटुंबाच्या जवळकीच्या नात्याने तुमच्यासोबत बोलायला आलेलो आहे. संकट येतात, संकट जातात, पण संकटाचा सामना आपण कसा करतो आणि या संकटामध्ये आपल्याला मदत कोण करतं हे फार महत्त्वाचं असतं. आता नागेशजी तुम्ही सांगितलं की वरून आदेश, आणि तुम्ही दादा सांगितले की एका फोनवरती काय झालं. याचाच अर्थ असा की जो वरती बसलेला असतो त्याच्या जर का हृदयामध्ये जरा जरी माणुसकी असेल तर जास्त काय करण्याची गरज लागत नाही, एका फोनवरती सगळं काम आणि सगळी सूत्र हलू शकतात. काल परवापासून मी फिरतोय आणि तुमच्या सगळ्यांची व्यथा ऐकतोय. काय बोलायचं हेच समजत नाही, कारण रोज नवीन नवीन काहीतरी कळतंय. आता तुम्ही जे सांगितलं की सोयाबीनसाठी कुटुंबातील सगळ्या महिला असेल तर महिला घेऊन यायचं, लाईनीत उभं राहायचं, अंगठे उमटवायचे आणि मग त्याच्यानंतर जर का त्यांच्या मनात असेल तर मदत मिळणार किंवा काय असेल ते मिळणार. ही कोणती पद्धत आहे? जर मी केवळ एका अंगठ्यावरती जवळपास तीस बत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त करू शकत होतो, कुठे तुम्हाला रांग लावावी लागली होती का? हा, गर्दी असेल तर असेल, पण त्याच्यानंतर कधी तुम्हाला आज नाही उद्या या, उद्या उद्या नाही परवा या, हे नाही आणणार, ते आणलं, ते आणलं, हे नाही आणलं, असं कधी त्रास झाला का? जाच झाला का? बरं, मुळामध्ये आपण केलेली जी कर्जमुक्ती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? त्याच्यानंतर संकट येत होती, अतिवृष्टी तेव्हाही झाली, अगदी दोन वेळा चक्रीवादळ आली आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठं संकट जे जसं ही अतिवृष्टी, अनेक आता मला मगाशा आता तुम्ही सगळे ज्येष्ठच आहात आणि सगळेजण सांगतील की त्यांच्या आयुष्यात असं कधी संकट पाहिलं नव्हतं. ही मराठवाड्याची कथा आहे, पण आपल्या काळामध्ये जागतिक संकट आलं होतं करोनाचं. त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण हीच यंत्रणा होती ती राबवली होती आणि मग लसीकरण असेल, टेस्टिंग केंद्र असेल, आरोग्य सुविधा असेल, औषधोपचार असेल, हे गावागावात खेड्यापाड्यात पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला होता. पोहोचले होते की नव्हते?
अगदी स्वतः मी त्यावेळेला नंदुरबारच्या तिकडे अगदी टोकाचं जे गाव आहे आदिवासी पाडा, मला वाटतं बाबा तुम्ही होतात, तिथे सुद्धा लसीकरण केंद्र नीट सुरू आहे की नाही बघायला गेलो होतो. अनेक ठिकाणी दुर्गम भागामध्ये ड्रोननी औषधं पोचवली होती. म्हणजे करू शकतो म्हटलं तर. जी कर्जमुक्ती मी करून दाखवली होती, कोणती समिती नेमली होती, कोणाचा अहवाल घेतला होता मी, कोण आलो होतो तुमची विचारपूस करायला की काय शेत आहे, काय तुमचा पुरावा द्या, हा किती पीक काढलं पुरावा द्या, तुमचं शेत आहे शेतच आहे, हे असे फालतू प्रश्न मी काय विचारत नव्हतो बसलो. तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री पदावरती बसण्याची संधी मिळाली आणि मी उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं, कर्तव्य केलं. आणि आता तेव्हा जी माहिती गोळा केली होती म्हणजे सरकारच्या किंवा सगळ्यांच्या भाषेत डेटा, त्या शेतकऱ्यांची नावं तिथे आहेत, नवीन काय आले असतील तिथे ऍड करा, पण बत्तीस लाख शेतकऱ्यांना जेव्हा आपण मदत करू शकलो होतो, कर्जमुक्त करू शकलो होतो, ती यंत्रणा सरकारचीच होती, सरकारकडेच आहे, ते खातं सरकारचंच होतं, सरकारकडेच आहे. पैशाचा वाटप सुद्धा बँकांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँकेमध्ये गेला होता आणि कर्जमुक्त झाले होते. तेव्हा मी काय आपली माणसं नव्हती पाठवली पैसे घेऊन तुमच्या घराघरात, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, सगळी माहिती तिकडे जमा आहे. त्यांनी जी काय कर्ज माफी केली होती, मी कर्जमुक्ती म्हणतो, ते कर्ज माफी म्हणतात, कारण माफी आणि मुक्तीमध्ये फरक आहे. माफी ही गुन्हेगाराला देतात, माझा शेतकरी काय गुन्हेगार नाहीये, शेतकरी गुन्हेगार नाहीये, तो स्वतःच्या कष्टाचं खातो आणि नुसतं नाही खात तर जगाला खाऊ घालतो. आता येताना सुद्धा एका शेतामध्ये आम्ही थांबलो होतो आणि पिठलं भाकरी खाऊन आलो मी, चांगलं वाटलं जरा. पण ही सगळी माहिती त्यांच्याकडे दिलेली आहे. मग माझी माहिती किंवा मी माझी मागणी अशी आहे की सगळी तिकडे माहिती असल्यानंतर जी योजना आपण महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने सुरू केली आणि ती पूर्ण केली, कालबद्ध पद्धतीमध्ये केली होती, तिचाच टप्पा दोन सुरू करून देऊन टाका ना कर्जमुक्ती. कशाला पाहिजे समिती? काय परदेशी तेव्हा परदेशी समिती तेव्हा आली होती का स्वदेशी समिती आली होती? कोणती समिती नाही, कोणाची मागणी नाही, काही नाही. पण परत सांगतो, मी एक माणुसकी म्हणून ते केलं, माझे माझं कर्तव्य म्हणून केलं. आतासारखा जो काय त्रास सुरू झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलं जात आहे, अनेक ठिकाणी, म्हणजे त्यांनी ती जी पॅकेज जे जाहीर केलं ते कुठे पॅकेजचं मी मुद्दामून वाचतो आणि त्याच्यानंतर अंबादास ती यादी मला द्या. एक तर हे पॅकेज तुटपून जाईल, म्हणायला जगातलं किंवा इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार किती आठशे, बरोबर आहे. आता ते गुंठ्याप्रमाणे किती त्यांनी दिलेले ते इकडे हा, आता हे मी वाचतोय, हे माझं नाहीये, हे बातमी आलेली आणि ती आकड्याची फक्त फोड केलेली आहे. आता तुम्ही शेतकरी झालात, मला शेतीतलं काय कळत नाही. नाही आहे ते आहे, मला नाही कळत तर नाही कळत, मी कशाला म्हणू उगाच. आता देवेंद्र फडणवीस यांनी ही बातमीच आहे, अत्यंत आकर्षकपणाने ही घोषणा केली, एकतीस हजार आठशे. आम्हाला पण वाटलं अरे वा, काय राजा उदार झाला. आणि नंतर हातात काय दिलं? कोण म्हणाले टरबूज. राजा उदार झाला आणि हातात टरबूज दिलं, अशी नवीन म्हण आली म्हणतात, मला नाही माहित, गावातली म्हण आहे. आता त्याच्याप्रमाणे कोरड बा त्याच्यात बावीसशे कोटी रुपयांचा निधी हा आधीचा निधी आहे. त्याच्यानंतर को प्रति हेक्टरी कोरडवाहू शेतीला अठरा हजार पाचशे, बागायती शेतीला सत्तावीस हजार, बहुवार्षिक शेतीला बत्तीस हजार पाचशे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे गुंठ्याची मी नंतर सांगतो, पण ज्यांना मिळाले ती मिळालेली ती नाही मिळाले ते ते नाही. हा बघा आता इकडे अठरा हजार पाचशे, सत्तावीस हजार, बत्तीस हजार पाचशे. आता ही पहिलीच आपली जी बैठक झाली परवा, तिथे मला ही कोणी यादी आणून दिली, हे नावानिशी यादी आहे. त्यांना किती मिळाले? तेहतीसशे रुपये, पंधराशे रुपये, चार हजार आठशे, हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार सहाशे, एकालाच फक्त चौदा हजार आहेत, सतरा हजार, मग परत अठ्ठावीसशे. हे म्हणजे हे सतरा हजार पाचशे, सत्तावीसशे वगैरे वगैरे यातले मग हजार, पंधराशे, तीन हजार हे आले कसे? द्यायचं तर एकदम द्या ना. म्हणजे काही ठिकाणी आपण बागायतीला किंवा शेतीला सुद्धा ठिबक सिंचन समजू शकतो, पाणी फुकट जाऊ नये म्हणून. आता यांची यांच्या मदतीचं ठिबक सिंचन सुरू आहे, थेंबे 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 आपले टाकत चालले. आणि जर ह्याची फोड जर का केली तर गुंठ्याला कोरडवाहू शेतीला एकशे पंच्याऐंशी रुपये, हे यांनी जे जाहीर केले आकडे त्याचीच फोड केलेली आहे. त्याच्यानंतर बागायती शेतीला दोनशे सत्तर रुपये गुंठ्याला, बहुवार्षिक शेतीला तीनशे पंचवीस रुपये. आता शेतमजूर जो असतो, मगाशी त्या ताईंनी सांगितलं, शेतमजूरला जर का शेतमजुरी असेल तर दिवसाला साधारणतः किती मिळते? साधारणतः चारशे ते पाचशे रुपये, कारण याच्यात आकडा दिलाय, मी नाही बघायला आलो, पाचशे रुपये. आणि पाचशे रुपये जर रोजची मजुरी असेल तर गुंठ्याला तीनशे पंचवीस, एकशे पंच्याऐंशी, दोनशे सत्तर, म्हणजे किती किती थट्टा चाललेली आहे, आणखीन किती थट्टा करणार? पण ही थट्टा एवढ्यासाठी चालली की आपण जाब नाही विचारत त्यांना. आता सुद्धा त्यांचं कसं चाललंय की मी तुमच्यामध्ये फिरतोय, खरं म्हणजे हे माझं काम नाहीये, हे मुख्यमंत्र्याचं काम आहे, मंत्र्याचं काम आहे. आज तुमचा पालकमंत्री कोण कोणी असेल, कुठे गेला पालकमंत्री? काय येऊन नाही बसत असा? बोल ना, सगळ्यांची घेऊन बस, जिल्हा प्रमुखाला घेऊन बस, तहसीलदाराला घेऊन बस, तलाठ्याला बस, बीडीओ पीडीओ काय असेल सगळ्यांना घेऊन बस.
अलग पण झेंडा.
आणि काय आहे ना, आम्ही जर का सरकारने पैसे जाहीर केलेले सोडत असतील, रोज सात हजार कोटी आठ हजार कोटी सोडत असतील, तर त्यांना कान धरून विचारा ना की तुझ्या जिल्ह्याला एवढे पैसे आम्ही सोडलेत, एवढे तुझ्या पहिल्या सर्कलमध्ये किती शेतकरी आपत्तीग्रस्त आहेत, काय पंचनामे केलेत, पंचनामे नसतील केले तर का पंचनामे केले नाहीत, मग त्यांना किती पैसे मिळाले, किती पैसे आम्ही जाहीर केलेत, हे जाहीर केलेले पैसे तुझ्या सर्कलमध्ये त्या शेतकऱ्यांना मिळा-, मिळाले का नाही, विचारा ना, जाब विचारला पाहिजे. टीका करायला काय कोणाचं काय जात नाही, पण जर जमिनीचे पंचनामे होणार नसतील तर मग आपल्याला ह्या दगाबाज सरकारचा पंचनामा करावा लागेल. दगाबाज सरकारचा पंचनामा हा एक कार्यक्रम घ्या आता. आणि तो कार्यक्रम म्हणजे मगाशी नागेश होते, सगळे होते, मी आज सकाळपासून बोलतोय, हे तुम्हाला करावं लागेल. जे जे अधिकारी आहेत ज्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हे सगळे पंचनामे करणं आणि मदत वितरित करण्याची करण्याचे अधिकार आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसा आणि त्यांना त्रास नाही द्यायचा, शिवी नाही द्यायची, काही करायचं नाही, जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं आम्ही सगळे अंगठे घेऊन आलेलो आहोत, कुठे उमटू सांग, सगळे अंगठे आहेत, कुठे उमटायचे तेवढे सांग, तू म्हणशील तिकडे तुझ्या उमटवतो अंगठा. आणि त्याला त्रास नाही, उलट त्याचा सत्कार करायचा. जे आता सोयाबीन बियाबीन काय सडले बिडले ते घेऊन जा आणि त्याला म्हणायचं हे आमच्याकडनं तुला सप्रेम भेट. आणि जाताना एक काम करायचं, त्याला उपाशी नाही ठेवायचं, त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन जायचा. आणि ह्या जेवणाचा डबा जे तुम्हाला आता मी बघितलं, त्या एका आजीबाईने माझ्या हातामध्ये तांदूळ दाखवले, सडलेले तांदूळ, किडलेले गहू, त्याच्यामध्ये ते हायब्रीड, ह्याचाच भात करा, त्याचीच भाकरी करा, त्याचंच काय करायचं करा, तुमच्या गाव शेतात जे काय सोयाबीन राहिलं असेल, आणखीन काय असेल त्याचं काय भात भाजी आमटी चपाती त्याचीच करा आणि त्याला डबा घेऊन जा आणि त्यांना म्हणा कसं लेकरू माझं ग-, बसल्या जागी थकलं असेल काम न करून, जेव रे बाबा तू. त्याला खाऊ पिऊ घाला, पण त्याला म्हणा तुला सगळं देतो, तुला त्रास नाही देत, तुला शिवी देत नाही, तुला खायला प्यायला देतो, पण आमचं काम झाल्याशिवाय तुला बाहेर मात्र सोडत नाही. आहे तयारी? नाही तर मोर्चे काढा, चक्काजाम करा, मग पुन्हा पोलीस आपल्यावरती लाठीमार करणार, कारण ते तरी काय करणार, त्यांना वरनं आदेश येणार, उपरवाले के आदेश, मग मारा आपल्याच लोकांना. म्हणजे हे पोलीस सुद्धा आपली शेतकऱ्याचीच पोर आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्याच पोरावरती लाठ्या चालवायला लावतायत. म्हणजे मगाशी मी ज्या विभागात होतो तिकडे शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न आहे, तिथे सगळे शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही दाद मागायला गेलो तर आमच्यावरतीच लाठ्या मारतात. म्हणजे शेतकरी एवढे चिडलेत, एक शेतकरी तर म्हणाला साहेब रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आमच्याशी वागतंय, रजाकारांपेक्षा भयानक. म्हणजे रजाकारांना घालवले, का घालवले? आपलं आपला देश स्वतंत्र झाला, अन्याय अत्याचार खूप होत होता म्हणून त्यांना घालवले. आता ते रजाकार गेले आणि हे देशी आले.
हा अन्याय आपण सहन करतोय. आणि मुख्यमंत्री जे म्हणतात की आम्ही तीस जूनला कर्जमाफी करणार, तुमची तयारी असेल तर थांबा बाबा, तुम्ही तीस जून पर्यंत तयारी असेल चांग भलं तुमचं, तुम्ही थांबा. पण तोपर्यंत काय करणार? खरीपाचं कर्ज कसं फेडणार आहात? रब्बीचं नवीन कर्ज मिळणार आहे, त्याचे हप्ते कसे फेडणार? बरं, तीस जून पर्यंत मी चला तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की चला मी सांगतो यांना थांबा, पण बँका थांबतात का? हा, बँकांचा तगादा थांबतोय? आजच पेपरमध्ये बातमी आली, राजुरा म्हणजे चंद्रपूर विदर्भ, तिकडे पूर्व विदर्भात एका अडुसष्ट वयाच्या महिलेने बँकेने कर्जासाठी तगादा मागे लावला म्हणून यशोदा राठोड त्या बाईंचं नाव, त्याने आत्महत्या केली. म्हणजे महिला आत्महत्या करतायत. आणि दुसरीकडे काय म्हणतात हे लोक, भारत माता की जय. अरे त्या भारत मातेमध्ये ही माता माझी आत्महत्या करत होती या नतद्रष्टपणामुळे. कसे भारत मातेचे आशीर्वाद मिळतील यांना? कसे मिळतील? बरं, काही जणांची गुरं वाहून गेलेत, ते सुद्धा फोटो आणलेत. गुरं त्यांची मगाशी याच्यात सांगितलं, त्याच्या म्हशी, दुभत्या म्हशी या वाहून गेल्या, त्यांचे फोटो आहेत, ते फोटो दाखवा फक्त. नाही ते म्हशी गेल्या, मृत झालेल्या म्हशींचे फोटो कुठे आहेत? सुरुवातीलाच असतील बघा. आता यांच्याकडे होत्या चाळीस म्हशी आणि सरकारचा नियम काय, तीन तीन जनावरांपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. मग अंबादासजींनी तो जी आर दाखवला, तो जी आर बदलले आता. आता तो बदलल्यानंतर सुद्धा हे बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या म्हशी विशी सगळ्या तट्ट बिचाऱ्या सगळा प्राण सोडल्या फुगून. म्हणजे चाळीस म्हशी दुभत्या दुभती जनावर होती, सगळी वाहून गेली. हे बघा आहे ना. आता हे दाखवल्यानंतर सुद्धा आणखीन काय करायचं, काय दाखवायचं त्यांना, कसले पुरावे द्यायचे? का म्हशीचे अंगठे पाहिजेत तुम्हाला? हा, काय कोणता कारभार आहे हा? म्हणजे चाळीस म्हशी त्यांच्या वाहून गेल्या, त्यांचा सरकारचा नियम सांगतो तीन, तो सुद्धा आता नियम बदलला, पण अजूनही पैसे मिळत नाहीयेत. कोणाची जनावरं वाहून गेलेत, म्हणजे म्हशी गेल्यात, कोणाच्या कोंबड्या गेल्यात, कोणाच्या शेळ्या गेल्यात, जमीन वाहून गेलेत, कोणाची घरं वाहून गेले, अख्खं आयुष्य वाहून गेलेलं आहे. काय नुकसान भरपाई देणार? किती नुकसान भरपाई देणार? अजित पवारांचं ठीक आहे हो, सतत म्हणे तुम्हाला फुकटचं पाहिजे. काय ह्या म्हशी वाहून गेल्या, तुमच्या जमीन वाहून गेली, ती काय फुकटची होती? आणि हा शेतकरी म्हणजे काय अजितदादाचा पोरगा नाहीये त्याला फुकटची जमीन मिळायला. म्हणजे शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही हातपाय हलवा, तुम्ही भलतं सलतं काहीतरी तिकडे हलवत बसल्या म्हणून सगळे भ्रष्टाचारी लोक डोक्यावरती बसलेत.
सगळे भ्रष्टाचारी झालेले आहेत. आणि आता यांनी जो प्रश्न विचारला आम्ही काय करावं, सांगतो, करणार. जे मी सांगितलं तो म्हणजे दगाबाज सरकारचा पंचनामा, जाऊन बसायचं ऑफिसमध्ये. शिवसेना म्हणून काय करायचं ते मी करणार, ते मी करणार. मी आता या आपत्तीच्या दरम्यान तिसऱ्यांदा मराठवाड्यात आलोय, परत येणार आहे मी मराठवाड्यामध्ये. पण परत जेव्हा मराठवाड्यात येईन तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हातामध्ये सरकारचा पंचनामा घेऊन उभं असलं पाहिजे, तर मी येणार. माझा प्रत्येक शेतकरी, माझा प्रत्येक हा जो माझा बांधव आहे आणि माझी भगिनी आहे, यांना आता बीडीओ, तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यापेक्षा जास्त अधिकार आहेत, कारण तो माझ्या भारताचा नागरिक आहे. त्या नागरिकाच्या मतामुळे सरकार बनतं, ह्याचा अधिकार सगळ्यात मोठा आहे. आज हे सरकार विरोधी पक्ष नेतेपद द्यायला तयार नाही. का? कारण विरोधी पक्ष नेता जाऊन तिकडे सगळ्यांना धारेवर धरू शकतो, जिल्हा कलेक्टरला बोलू शकतो याला, पण नाही, बोलायचंच नाही. मग जर विरोधी पक्ष नेता तुम्ही देत नसाल तर माझा प्रत्येक नागरिक हा विरोधी पक्ष नेत्यापेक्षा जास्त ताकदीचा आहे, जो तुमच्या उरावरती बसेल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट करायची, कारण आता निवडणुकांचे डोळे लागलेत परत महायुतीला, आहे ना, त्यांच्या त्यांच्यामध्ये आता सगळं सुरू झाले. आमचाच नगराध्यक्ष होणार, आमचाच हा होणार, आमचाच तो. अरे त्यांचं तुमचं काय व्हायचं ते हो, माझ्या शेतकऱ्याचं काय होणार? निवडणुकीच्या आधी तुम्हाला जे सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर, भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सात बारा करू, कोरा कोरा कोरा. आणि निवडणूक झाल्यानंतर सांगतात योग्य वेळ आल्यानंतर करतो. मग तुम्ही सांगायचं आता मत मागायला आल्यानंतर योग्य वेळ कधी येणार ते आम्ही ठरवू, पण तुम्ही आता गावागावात बोर्ड लावायचे, जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला वोट बंदी करा. गावातले एक सुद्धा मत महायुतीला मिळता कामा नये. जोपर्यंत तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई मिळत नाही, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळत नाही, तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही. हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासमोर गुडघे टेकत आल्याशिवाय राहणार नाही. कारण आज हा सगळं हे माझं घर आहे, महाराष्ट्र माझं घर आहे. मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन, उत्तर महाराष्ट्रात जाईन, कोकणात जाईन, पश्चिम महाराष्ट्रात जाईन, सगळीकडे जाणार आहे. कोणताही अधिकार नसताना मी फिरतोय. पण मुख्यमंत्री कुठे फिरून आले? बिहार. कैसन बा, ठीक ना बा? अरे माझा बा इकडे बसलाय शेतकरी, हा बाप आहे. पण या शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकरी मेला तरी चालेल, कुठे जाईल? कारण आता मी बघितलं नाही, येता जाताना बघतोय शेतकरी कामाला पण लागला. काय करणार काय तुम्ही? हे काल सुद्धा एका शेतात उतरलो होतो, रडत होता तो.
रडत होता पण पेरणी करत होतो, कारण जातोय कुठे, मदतीला कोण येणार नाही. स्वतःच्या मेहनतीने स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार, दुसरं कोण येणार. हे सगळं कर्जाचा डोंगर आहे, घरदार वाहून गेलेलं आहे, सगळंच वाहून गेले. काही ठिकाणी मुलाबाळांची शाळेची वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत. आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घरं वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आभास आवास ना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या, ही माझी मागणी आहे. मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घरं बांधून देऊ. किती लोकांची घरं वाहून गेलेत आणि किती जणांचं घर वाहून गेल्याचा पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झालंय. मला एकाने हातवर करून दाखवा. मग आता परत तुम्ही फसणार? हा, त्यांचं ओके झालंय सगळं, तुमचं काय? आणि माझं सरकार का पाडलं, आपलं सरकार का पाडलं? कारण आता मला कोणतरी सांगितलं, मला नाव नाही माहित, तुम्हाला माहिती असेल, मार्केट यार्डची जमीन गिळायची होती म्हणून सरकार पाडलं म्हणतात. मला नाही माहित कोणी काय नाव नाही सांगितलं, पण साहेब मला आमच्या गावात असं तर झाले खरं म्हणून सरकार पडलं. मी शेतकऱ्याला थेट मदत करत होतो, शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून जात होतो, त्याला मी कर्जमुक्त केलं होतं म्हणून माझं सरकार पडलं. दहा रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो, ती सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी बंद झाली म्हणून सरकार पडलं. का? तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारात नव्हतो उभा करत, मी कॉन्ट्रॅक्टरचे चोचले पुरवत नव्हतो. पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलू? माझा शेतकरी आज मरणाच्या दारात आहे, त्याच्या न्या उरावरनं शक्तीपीठ मार्ग, हे बोलू मी विकासाचं? त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालवा तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर, नांगर तर तुम्ही चालवतातच, पण ते रोलर चालवा सिमेंटचा, असं सांगू मी? त्याच्यावरनं करा रस्ता. या शक्तीपीठाचा सुद्धा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागेल, कारण अनेक ठिकाणी जे माझ्या पाहणीत आले की बरोबर आखणी अशी केली जाते की शेतकऱ्याची जमीन तर जातेच, पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे, हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण, आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास फुकटामध्ये विकत घेऊन टाकते, बरोबर ना? आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा सातबारा आम्ही करू कोरा कोरा कोरा, कारण तो कोरा झाला की त्यांचं नाव लिहिता येईल, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिता येईल. म्हणजे आजूबाजूच्या जमिनी हटवायच्या, तो रस्ता करायचा, तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार, त्यांचे बाजार येणार, मोठे मॉल येणार, दुकानं येणार. हा डान्स बार तर तुम्हाला माहिती आहे कोणाचा आहे कसा आहे. मग ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि हे आपल्या बॅगा उड्या ठेवून आणि एवढ्यावरती नाही थांबत, मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलचे नाके हे मिळवणार, टोल नाके, आणि माझा शेतकरी भिकेचा कटोरा घेऊन बाजूला फिरणार. ही हालत मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. जे तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते, तुम्ही या दोन गोष्टी करा, बाकीच्या गोष्टी आम्ही करतो. एक तर या दगाबाज सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये शड्डू ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या, जो कोण ऑफिसर असेल त्याच्या ऑफिसमध्ये. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, हे निर्धाराने ठरवा, निर्धाराने ठरवा. कारण हे दगाबाज सरकार आहे, या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल, पण समोरासमोर पण लढावं लागेल. आणि मराठवाडा म्हटल्यानंतर लढायचं कसं हे मी शिकवायची गरज नाही. रजाकारांशी लढलेला मराठवाडा आहे, रजाकारांशी लढलाय, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय. आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे, तर या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल. आयतं कोणी तुम्हाला काही देणार नाही. आहे तयारी तुमची? खास करून मी तरुणांना विचारतोय, कारण हे, हे सगळे ज्येष्ठ बसले, त्यांनी त्यांची, त्यांची मेहनत केली, आजही ते त्याच तडफेने उभे आहेत. आज सुद्धा मला खात्री आहे, ज्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फळी माझ्यासमोर पहिल्यांदा नांगर घेऊन उभी राहील, आडसूळ घेऊन उभी राहील सरकारला फटकायला. पण तेव्हा तरुण कुठे मागे राहता कामा नये. आज हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे. त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दगाबाज सरकारचा पंचनाम्याचा, की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे. विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल, त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच, पण तिकडे त्यांचं पाशवी बहुमत आहे, पाशवी बहुमत, आणि हे बहुमत हे चोरीने मिळवलेलं बहुमत आहे, मतं चोरी करून मिळवले. एक तर सरकारशी गद्दारी केलीच, पन्नास खोके घेतलेच. जर काम केलं असतं तर मतचोरी का करायची गरज लागली असती? काम केलं असतं. आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो की तुम्ही जेव्हा सांगता की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती, असा हा दादा जेव्हा माझ्या आता लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता नाही केला होता, मला नाही माहिती यातलं. पण माझं म्हणणं आहे की हीच तर आयुष्याची कमाई आहे. आज काही नसताना सुद्धा मा-, मी आता गेलो होतो ना शेतामध्ये, कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल, गुळपाणी तर गुळपाणी, भाजी भाकरी तर भाजी भाकरी, चटणी भाकरी तर चटणी भाकरी, मला प्रेमाने दिल्याशिवाय राहणार नाही. हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय. मी तर लढणार आहे, तुमच्यासाठी लढणार आहे, पण जेव्हा तुम्हाला हाक मारीन तेव्हा मात्र तुम्हाला ताकदीनिशी रस्त्यावरती उतरावं लागेल.
ठरलं मग आपलं. आता पहिला काय कार्यक्रम? दगाबाज सरकारचा पंचनामा. दुसरा काय कार्यक्रम? वोट बंदी, महायुतीला वोट बंदी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.